नमस्कार, मी सौ तृप्ती गजानन भंडारे, मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूहाचे मार्गदर्शक श्री राजेंद्र बागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष काव्य सादरीकरण स्पर्धेकरिता आले आहे. माझ्या कवितेचं नाव आहे शक्ती दे. आपल्याला ज्या देवी आईकडून शक्ती मागायची आहे त्या देवी आईकडून तुम्ही आता मागणार आहात, कारण नवरात्राचे मोठे व्रत आता म्हणजे उत्सव आता सगळीकडे सुरू झालेले आहेत. शक्ती दे मला, दे शक्ती, दे शक्ती आई दे शक्ती. पाहुनी तुझे रूप गेले भान हरपून, मन झाले माझे तुझ्या पाशी लीन, त्या देवीची हो पूजा. शक्ती दे मला, दे शक्ती, दे शक्ती आई दे शक्ती. भक्त आम्ही तुझे किती तडपतो, या महागाईच्या जाळ्यात सारे अडकलो, या जाळ्या तोडण्या मला शक्ती दे, मला दे शक्ती, दे शक्ती आई दे शक्ती. प्रेम करतो आम्ही तुझ्यावर देवा, इतरातही पाहतो तुलाच देवा, त्या देवा पाहण्या मला शक्ती दे, मला दे शक्ती, दे शक्ती आई दे शक्ती. हाका मारतो मी सदा सर्व काळ, भक्तांकडे लक्ष दे तू तात्काळ, त्या हाका मारण्या मला शक्ती दे, मला दे शक्ती, दे शक्ती आई दे शक्ती, दे शक्ती आई दे शक्ती. नवरात्रीच्या सर्व भारतीय महिलांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आपल्याला ही कविता कशी वाटली? आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट करा, नक्की करा. मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच आपला सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या असे मी आवाहन करते आणि इथेच मी माझा व्हिडिओ संपवते. आपल्याला तो कसा वाटला हे कळवावे.